बॅग घे लवकर. काय घाबरू नकोस, सेफ आहे इथं, काय टेन्शन नाही घ्यायचं.
अरे ते मागं येईल कोणतरी, आम्हाला पकडल बिकडल परत पंचायत व्हायची आमची.
मरू दे, चल. हे बंद कर गाडी, बंद. ये इथं लाव साईडला गाडी आणि लॉक करून घे.
बरं, काही टेन्शन नाही ना इथं?
मी आहे ना.
कसं एकदा लग्न झालं, सर्टिफिकेट हातात आलं ना.
बरं, तू पहिले गाडी लावून घे ना, नंतर मध्ये
तुम्ही गाडी लावा
बरं बरं बरं,
जाऊन बोलू.
मध्ये, चला पहिले.
तेच म्हणलं.
लॉक करून घे बरं का.
हो हो.
गाडी लॉक करून घे. चल, काही काळजी करायचं काम नाही, टेन्शन नाही घ्यायचं काही.
बस ते लग्नवाल्याला बोललं का?
हे ना मामाचं घर. सगळं होईल. तू आता पहिले आराम कर, तुम्हाला आरामाची फार गरज आहे.
हो ना, तेच खूप थकलोय आम्ही पण, इतकं फास्ट आलोय गाडीवर.
कट कर.
बरं, काही टेन्शन नाही ना या घरामध्ये?
काही टेन्शन घेऊ नका यार, माझ्या मामाचं घर आहे बस. या वहिनी, सिंदूर तर लावून आले वाटतं.
म्हटलं लोकांना काही प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून म्हटलं.
आणि कसं रस्त्याला थांबलं की लोक विचित्र विचार करतात, हे कुठलं जोडपं आहे म्हणून सिंदूर लावायला सांगितलं तिला मी.
हम्म. म्हणून ते अगोदरच.
हा हा.
तसा आहे ना, लय शांत आहे बरं का.
बरं विशाल, मी काय म्हणतो, एकदा लग्न झालं आमचं, सर्टिफिकेट हातात आलं, टेन्शनच नाही. एक रिपोर्ट पोलीस स्टेशनमध्ये द्यायचा आणि एक आपल्याकडे ठेवायचा.
जमा होऊन जायचं. हे बघ, डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जमा होऊन जायचं.
हा
नंतर काय करायचं माहिती आहे का, डायरेक्ट हिच्या घरच्यांना बोलून घ्यायचं.
हा, ते पुढच्या पुढं करू आपण.
नाही नाही, त्यांच्याकडून लिहून पुसून घ्यायचं. म्हणजे मला जर काही झालं, मला जर काय झालं, तुम्ही जिम्मेदार आहे.
हा.
ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर करून घ्यायच्या.
नाही नाही, बरोबर बोलताय. मला बी नव्हतं एवढ्या गोष्ट, एवढं नॉलेज आहे त्याला बघ.
मग तुमचा मित्र आहे ना तो <laughs> त्याच्यामुळे.
हा मग. बरं, सोय काही टेन्शन नाही, सोय वगैरे होईल ना आमची?
सोय आहे, पण आता एक मॅटर असं आहे, आता इथं बसायला उठायला आता तुम्ही जेवण केले, काही खाल्लं का?
काय झालं?
काहीच नाही खाल्लंय.
बरं ऐक, जेवणाचं काही टेन्शन नाही घ्यायचं, आपण मस्त हॉटेलला जाऊन जेवण करून घेऊ.
बघू आपण.
चालेल.
ठीक आहे, तुम्हाला मी हॉटेलला जेवू घालतो. काही काळजी करत अजिबात काळजी करायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हॉटेलला काय आला हिला? ठीक आहे, चालेल चालेल, ठीक.
हां, आणि दुसरी गोष्ट अशी आहे का, आता तुम्ही एक काम करा, तुम्हाला काही चेंज वगैरे करायचं असलं तर चेंज वगैरे करून घ्या. ठीक आहे. मला सांग, तुला काही झोपायची सोय बी करावं लागेल का नाही मला?
हा, ते बी खरं बोलतोय यार विशाल.
का इथं इथं गुडघे फोडितो?
<laughs> नाही, गुडघे बघू, ते पर्सनल गोष्ट आहे ते.
<laughs> हा, तुला आता नाही होऊन जायचं, पण सकाळी तुला कळलं.
हा हा हा.
मी एक काम करतो, मी ना गादी आणि ते घेऊन येतो, तोवर तू कपडे वगैरे चेंज कर.
बरोबर, लवकर ये. ठीक आहे, अर्धा एक तास येऊच नको.
ठीक आहे. हम्म?
अरे येडा, मी गादी आणतो, 10-15 मिनिटात आणतो, इथं जवळ दुकान आहे.
हा. हो, ठीक आहे, चालेल.
हं? तोवर तुम्ही कपडे वगैरे चेंज करा.
मी तोपर्यंत
हो हो.
इकडे मागे पण रूम आहे. हां, इथं टॉयलेट बाथरूम आहे.
हा, ठीक. पण तुम्ही थोडं लवकर या, खूप फार थकलोय आम्ही. थोडंसं आराम पण करायचा आणि जेवण पण लवकर करायचं.
वहिनी, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी आहे.
हा, ठीक आहे.
ऐक ना, एक दीड तास एवढं नको, थोडंसं समजून घे. हं?
हां,
हा, लवकर ये बरं का.
मला जरा बाहेर जायचं आहे थोडंसं, तू समजून घे. तू इकडं तुझंच आहे ना. इथं काय मी CCTV camera लावले का?
हा, ठीक आहे.
अरे पण तुमच्या दोघांचं असं काय चाललंय?
ठीक येडं.
हा, काही नाही.
माझ्यापासून काही
हां.
अरे, एवढ्या दिवसापासून भेटला तर
लपवून बोलताय का तुम्ही?
<laughs>
थोडस पाहिजे की नाही आपलं काही?
हा, मग मग नंतर वेळ घ्या ना तुम्ही, आता चला ना.
बरं.
बरं बरं, ये तू लवकर.
हं.
घ्या ती बॅग.
चल लवकर चेंज करून घे.
दरवाजा लावून घ्या.
हो हो.
दरवाजा लावून घ्या. मी येतो लगेच तिकडनं जाऊन.
हो, लवकर ये.
हो.
चल लवकर, लय थकलोय.
चल बाबा, बरं झालं एकदा ते आपल्याला सोय तरी भेटली. तुझा मित्र खरंच खूप चांगला आहे बरं का.
हो ना. अरे खूप चांगलं आहे तो, त्याचे गुण तुला मी उद्या सांगेल.
हो का? चल ठीक आहे.
हा चल. फ्रेश जरा झाला, बरं वाटतं जरा.
तुझ्या मित्रांनी स्वतःच घर घेतलं हे?
अरे हो, तुला माहित नव्हतं का?
मला तू कधी सांगितलं? मला वाटलं असेल रेंटचं वगैरे.
नाही, स्वतःच आहे म्हणून तर एवढं हिंमत धरून आपल्याला इथे ठेवलं तो.
बरं ऐक ना, मी काय म्हणते, इथं सिक्युरिटी मिळेल ना पण नक्की आपल्याला?
हां. तू काही काळजी करू नको, माझा मित्र आहे तो. आणि ऐक, त्याच्या जवळजवळ जाऊ नको.
हं. का?
तो तुला माहित नाही कसा आहे, आतल्या गाठीचा आहे तो. ते मलाच माहिती आहे फक्त.
हो का?
ठीक आहे.
अरे तुला माहिती तर मग तुला अगोदरच माहित होतं ना तुझा मित्र कसा आहे, मग इथं कशाला आणलं तुम्हाला?
अरे ग, आपल्याला सहारा कोण देते का त्या या घडीमध्ये?
मग
हं? आणि आपण इथं पळून आलोय.
तेवढा हं.
पळून आलेल्या जोडप्याला कोणी सहारा देते का?
तेवढं खरं आहे तुझं पण मग आणि त्याची वाईट नजर आहे म्हणून सांगतोय, रिकामा कुटाणे नको व्हायला बाबा.
अगं मी कशासाठी सांगतोय की त्याच्यापासून तू सावध राहा, त्याला जास्त झिटकायचा प्रयत्न करू नको.
हं. हं.
मला माहिती आहे कॉलेजला असताना तो चार चार पोरी असं ह्यो फिरवत होता, म्हणून तुला सांगतोय ना.
बापरे. बरं जाऊ दे, तू नको चिंता करू, मी चांगली राहते, तुला माहिती आहे मी कशी आहे. नको टेन्शन घेऊ त्याचं.
बरं.
बरं तो कधी येणार आहे? अरे केव्हापासून तयार होऊन बसलोय आपण इथं, मला झोपायचं आहे आणखी.
हा, मी मी फोन लावला होता, एक 10 मिनिटात येतो बोललोय तुम्हाला. बरं तू बसते का?
बरं मी काय सांगते तुला, नशीब म्हणायचं आपल्याला जागा तरी भेटली राहिलं, नाहीतर दर दर भटकावं लागलं असतं आपल्याला, माहिती आहे का रस्त्याने.
हां हां. तेच ना, आता तो बी बोलला मला, मी गाद्या वगैरे घेऊन येतो. किती वेळ लावतो काय ना गाद्या घेऊन. एक तिथं कसं खाली झोपायला पण सोय नाही ना आपली, म्हणून तो बोलला तू थांब इथं, मी सोय करून आलो.
हो ना, अरे बसायला जागा नाही काय नाही.
पण बस सध्या बस थोडंसं पक्षीची मस्त थंड थंड.
ई नको, मी नाही बसत खाली.
नको का? अगं मला माहिती आहे तू मोठ्या घराची, पण थोडंसं सवय लाव ना माझ्यासोबत.
मग नाही, आतापासूनच तुझ्यासोबत मी असलीच.
आला वाटतं.
ठीक आहे बघ.
अरे ये ना.
ये ना म्हणजे असं काय? अरे बाबा, इकडं काय मदत म्हणजे?
अरे हेल्प करू लाग ना, काही सामान आणलंय वाटतं त्यांनी.
हा. हा. अगं तू थांब ना मध्ये.
नाही, बघते ना मी पण.
अरे काय वागू राहिला तू, काय नाही तुला पडतं का?
अरे थोडस बोलण्यामध्ये बिझी होतो म्हणून थोडस नाही ध्यानात राहिलं माझ्या.
बरोबर, ऐका ना, मी काय म्हणते, या दोघं जण पटकन मध्ये, बाहेर नका थांबू जास्त वेळ.
ये ना.
वा रे वा, तुला अवघड आहे बाबा तो आलं.
घे समजून जरा.
वड गाडी वड माग.
तिथेच नको सोडू, ते गादीवरती घेऊन या दोघं पण.
हा करतो बरोबर. काय म्हणावं न घेऊ, तुला माहिती आहे ना माझ्या करतो म्हणून मी.
हा, काय विषय नाही. मी कधी मनावर घेतलं तुला माहिती आहे ना तसं.
<laughs> नाही नाही, तुला माहिती आहे ना आपला स्वभाव कसा आहे.
हो.
थांब थांब, इकडं इकडं बांधेल ते.
अडकून बांधून आणलं काय माहिती.
<laughs> आपलं कामच असं आहे भाऊ.
<laughs> लय भयानक काम भो तुझं.
मग तुझ्यासाठी.
मी काढू इकडून निघत असेल तर.
नाही निघणार ते तू.
मी काही मदत करू का तुम्हा दोघांना?
अगं तू कशाला इकडं आले?
वहिनी तुम्ही काय मदत ना करू, धर घे.
किती वेळ लावताय तुम्ही दोघं इथंच? नको का?
मी घेऊ लागतो तुला.
मी घेऊ का काही?
नाही नाही, काही नको घेऊ तू, चल आता.
बर.
तुमचा आजचा एवढा महत्वाचा दिवस आणि तुम्हाला कशाला लोड द्यायचा?
काय विचार करतो तू?
कसलं काय महत्वाचा दिवस, काय पण का?
कसला काय विचार नको करू.
हा?
ये म्हणजे आराम.
तुमचा खूप महत्वपूर्ण दिवस आहे.
महत्वपूर्ण दिवस म्हणजे काय म्हणायचं तुला?
हा?
एक तर तू इथं आम्हाला राहायला सहारा दिला तेवढीच मेहरबानी तुझी.
हे बघ, काही काळजी करू नको.
अरे नवीन गादी आणायची काय गरज होती तुला?
तुझ्यासाठी एवढं नाही करू शकत का मी?
बघ माझा मित्र.
अरे आपली जान आहे तू, जान.
बापरे, म्हणजे मला तर वाटतं तुम्ही बचपनचे मित्र दिसताय.
अहं.
हो, सोबतच आम्ही लहानपणी रस्त्यावर <laughs>
म्हणूनच. अरे बापरे, <laughs> काय हो तुमचं पण.
अहं.
सोबतच जायचो आम्ही.
समजून घे जास्त हे नको करू.
हम्म? <laughs> नाही पण तुमचे मित्र कॉमेडी पण जास्त करतात हा.
कॉमेडी ते पहिल्यापासून कॉमेडीच आहे.
<laughs> खरंच मस्त आहे स्वभाव त्यांचा.
चांगलं दिसतंय बरं का तुम्ही नाईट ड्रेस मध्ये.
हं. हो का?
अरे कसं खाली बघ इथं कसं निघतंय ते.
हं.
लागला वहिनीला बोलायला. 2 मिनिटं थांब, नाही खोलून मग आत मग बोलत बस.
माझ्या वहिनीला बोलायचं नाही का मी?
अरे बाबा तसं नाही, बोलतच बसायचं. एकदा हे खोलून मग निवांत गप्पा ठोकत बसू आपण इथं.
तू ये ना बाबा, किती तुला किती एवढा मोठा हात घातला ना, एवढा मोठा तरी कोरडाच निघतो.
अरे
<laughs> लय नालायक तू पहिल्यापासून.
तुला माहिती आहे ना ते.
आता तरी सुधारलाय तो माझ्यामुळे.
हा हा,
3 वर्षापासून सोबत राहतोय.
पहिलं कसं होतं मी काय.
नाही तर
मला काय माहिती पहिले कसा होता, तुमचा मित्रच
नाही नाही
हा
सांगेल ना आता मला.
नाही नाही, म्हणजे तो असा आहे ना,
तो कशाला सांगेल?
मग
खोड्या करायचा तो, पण कधीच कधीच हे नाही केलं.
हम्म.
हे पाय नीट जरा.
तुम्हाला कुणी आवाज देते वाटतं
काय टेन्शन नको, कोणी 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 आपल्याला नाही, ते इकडं चालू असेल काही.
का हो? अच्छा.
म्हणलं हे पाय, काही फालतूचं काही सांगू नको, जे झालं गेलं पहिलेच.
तुम्ही
अच्छा, म्हणजे काय म्हणायचंय, झालं गेलं म्हणजे?
अगं काही नाही, ते सिगरेट वगैरे पित होतो ना मी कॉलेज टाइमला, तर तेच सांगायचं ना तुला.
काय? म्हणजे ही गोष्ट पण मला खोटी बोलली हा, बोललाय हा.
आपल्याकडे ना एक ब्लँकेट आहे, ते ब्लँकेट घेऊन येतो.
बरं बरं ठीक आहे, या.
तिकडं गाडीलाच राहिलं ते.
अरे अरे, बरं बस ना तू.
चला गादीची तरी.
बरं बस तू आता. मित्रांनी गादीची सोय मस्त केली, आता तुला चांगलं वाटेल.
हां, एवढं तरी ठीक आहे बाबा, पण मग तू तर डायरेक्ट मला म्हणत होता फरशीवर बस. काय पण तुझं.
अगं
गादी आणली पण मग हे राहिलं होतं ना. <laughs>
अच्छा, ब्लँकेट.
एवढं काय गरज होती यार आणायला?
तू उठ बरं, उठ.
मी उठतो का?
हा उठ.
मी पण उठू का?
तुम्हाला सांगतो, तुमचं आहे ना, तुमचं असं काम करून देणार आहे मी का जिंदगी भर मेरे को कभी भूल नहीं सकते आप.
कसं
बापरे.
डायलॉग मस्त आहे का डायलॉग?
<laughs> बरं, मला काय म्हणायचंय,
<laughs> अरे
लय छान आहे तो.
तुम्ही असं काय काम करून देणार आहे आमचं की आम्ही जिंदगीभर तुम्हाला विसरणार नाही?
मदत मागायची मित्राला, कुठं तू एकटाच करत बसले.
वहिनी पुढं बघ.
हो.
हे बघा, आपल्याकडे आता फुलं नाही, बरोबर आहे की नाही?
तू काय
अहो ऐका ना, लग्न करून द्या आमचं पहिले, मग नंतर स्वागताची आमची तयारी करा, आताच नका करू.
तेच म्हणलं त्याला, तेच बोललं.
मला तर वाटतं ह्यांच्या अगोदर तुम्हाला जास्त काय झालेलं दिसतीये.
हे बघा, हे बघा वहिनी ऐका, हे फुलं जे आहे ना, आपल्याकडे ओरिजिनल फुलं नाही ना, असं समजा हेच फुले.
हा. हा. हो का? ठीक आहे.
आणि
इकडे
मग आम्ही आता आराम करू का? तुम्ही या.
हा थांबा ना, मी तुम्हाला अजून देणार आहे एक वस्तू.
बदलला अजून काय देतो?
बापरे, बरेच काही गिफ्टच आणलेत तुम्ही आमच्यासाठी. हा
हे ते कपडे भरून आणले का वहिनीसाठी?
हा, लग्नाचा घागरा आहे का? अरे बापरे, ब्लँकेट.
ब्लँकेट आहे.
म्हणजे
हे ब्लँकेट घ्यायचं मस्त, बिंदास झोपून घ्यायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
याला म्हणतात मित्र, किती काळजी बघ त्याला.
<laughs>
हा
खरंच तुमचा मित्र ना मस्त आहे. हा.
मला वहिनीचं आवडलं
मस्त तर.
काय हो?
काय?
काम.
हा, तू कधी पाहिलं?
हा?
तू कधी पाहिलं?
म्हणजे आता इथून जशा त्या आल्या ना, तर मग त्यांचं मी बघतोय, त्या येत्या जात्या असं, म्हणजे त्यांचं मला ठीकठाक वाटतं कामाचं, म्हणजे
हा, म्हणजे
हा, असं सांग ना मग.
कपडे ते घालायचं याचं त्याचं असं.
म्हणलं काम कधी बघितलं इथं, अजून आत्ताच आले ना, लय कामावर भिडवलं. हा?
<laughs>
बरं ये मग तू, आम्ही थोडस आराम करतो.
वहिनी तुमचे भारी बरं का.
काय?
केसाच्या कडे.
हा, ते तर यांना पण आवडतात.
राहू दे, एवढं डीप मध्ये नको जाऊ. बरं मी काय म्हणतो, टाइम खूप झालाय, तू आता एवढी सोय केली, खूप मोठा आभार मानतो मी तुझे.
हा. हम्म.
बरं तू आता जा मग आता.
चल ना करायला जाऊ आपण.
काय?
जेवण.
हा जेवण, थोडस आराम करू दे ना आम्हाला. लगेच जेवण करायला भेटायचं का?
पहिले काय येतो का?
काय?
आराम.
आराम करायचं आहे कुठं?
हा हा, म्हणजे ते आता आम्ही दोघं थोडं आराम करून घेतो, मग नंतर तुम्ही बोलवा आम्हाला.
हा
तुम्ही घालून घ्या बरं का उद्या मंगळसूत्र.
काय?
असं सांग.
अहो, नाही ते तर आता तुम्ही आमच्या दोघांचं लग्न लावून दिलं ना, म्हणजे आम्ही घेईन मग मी घालून, काही हरकत नाही.
काय? ते घेणारच.
तिकडे ना सेफ्टी ठेवली मी.
कुठे ठेवले?
मागे.
मागे का?
हम्म.
बाथरूमच्या लेफ्ट साईडला.
हम्म.
बरं ठीक आहे, मी ते सगळं बघून घेतो. तू
बरं काय चाललंय तुमच्या दोघांचं?
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, 2 मिनटं, 2 मिनटं वहिनी, फक्त 2 मिनटं, 2 मिनटं बरं का.
काय नाही. हां अगं तू थांब नाही.
इकडे आजा.
हो.
कट कर डायरेक्ट कट. मी काय म्हणतो, हे बाय, हे सगळं करायला आहे ना, मी काय तो बापाचा नोकर नाही.
बोल ना. हां अरे तुला
पैसे.
पैसे?
हां, हे फक्त वहिनी पुढं मोठे के केले मी. हे गादीचे याचे ब्लँकेटचे पैसे का कोण देईन?
अरे तुला तर माहिती आहे यार, मला माझ्याकडे पैसे नाही ना आता. कसं तू असं ऐन टाइमवर बोलायला लागला.
खरे इकडे मला एक सांग, तुझ्याकडे पैसे नाही आहे,
हां
मग तू खाशीन काय? केळं खाशीन काय तू?
अरे तुझी बहीण आहे ना मोठ्या घरची, सगळं व्यवहार तिच्याकडे आहे, माझ्याकडे काही घंटा नाही. तुला माहिती आहे मी काहीच नाही.
घंटा नाही? मग कसं काय होईल?
<laughs> हो तेच मी करून घेतो, तू नको टेन्शन घेऊ.
आहे ना पण?
हो आहे.
आहे बरं का मग.
हो आहे. आता काय दाखवू का? तेच म्हणलं.
जाय मग. हॅपी सुहागरात तुला. मस्त होऊ दे.
एवढं लवकर ते टेन्शन नाही घेऊ.
लाईट पुरं पुरं मोकळं होईल.
तुझी गादी नवीन गादीच पुरा मोकळा होतो.
चालते.
बस तू टाइमपास करू नको, तू जा इथून लवकर.
हा हा, चाल चाल चाल.
हा
दरवाजा लावून घे.
हो हो.
वहिनी.
काय वहिनी, जा लवकर वहिनी.
हां.
याला
काय बाहेर कशासाठी गेले होते तुम्ही? माझ्यासमोर बोलू शकत नव्हते का?
अगं काही गोष्टी पर्सनल असतात, तुला माहित नाही का? ये.
काय पर्सनल असतात काय माहिती, इतकं थकून आलोय आपण. हं? आराम करू देत नाही काय नाही. तुमचा मित्र जरा जास्तच मध्ये मध्ये करतो बरं का.
म्हणून तर तुला सांगितलं होतं ना, त्याच्यापासून सावध राहा. कसं बोलत होता तुला तो?
हा बाई, मला तर लगेच कळालं तो नजर टाकत होता म्हणून. मग ते काय बोलत होता हो तसं? वहिनी तुमचे ते दोन छान आहे, म्हणजे हे काय बोलणं आहे त्यांचं?
अगं तू त्या गोष्टीवर ध्यान नको देऊ, ते छान आहे काय तसला काही विचार करू नको तू.
हं.
बरं ठीक आहे, हे बोलण्यात वेळ घालू नको आता. खूप दिवसापासून आता तुला तर माहिती आहे मी
काय? हा हा का?
हं, समजून. हं?
हम्म.
घ्या मग.
आणि आपण घर सोडून इतक्या लांब आलोय, त्याचं टेन्शन काहीच नाही तुला. नाही तर आपलं दोघंच पडलंय का तुला काय करायचं ते?
त्याचं टेन्शन उद्या घेऊ आपण.
हो.
आत्ता कसलं टेन्शन आहे?
हम्म.
ते कम्प्लीट करायचं.
हो का?
हां, आधी
कसलं टेन्शन? ब्लँकेट ओढायचं.
ब्लँकेट वाढायचं, ब्लँकेटमध्ये
हम्म. काय आग लावायची?
आग आग लावायची.
हा, माहिती आहे ना मला.
घे समजून थोडंसं.
ठीक आहे, चला.
चल.
पण थोडासा आराम केला असता ना आपण लगेच.
आराम करूच ना.
हं?
अगं, आराम करायची गरज नाही.
मग?
हे झालं की तू फ्री.
पण मी काय म्हणते, आता आपण झोपतोय खरं, पण जेवायचं काय आहे?
काय? हां.
आणि तो तुमचा मित्र आता परत कुटाणा करेल माहिती आहे का, जेवायला या वा आलोय मी असं तसं, आणि मध्येच काहीतरी कार्यक्रम हुकला आपला तर काय करायचं मग?
त्याला मी बोललोय फोन वगैरे करून ये, ते असं येणार नाही.
हो का?
आणि तो गेलाय निघून, मी बघितलंय, मी स्वतः त्याला वाट लावलं गाडीवर.
पण थोड्या वेळाने आलं तर बरं आहे बाबा, लवकर आलं तर मध्ये तुम्हाला माहिती आहे मला आवडत नाहीत अशा गोष्टी, मध्येच काही कोणी.
अगं पिल्लू, तू टेन्शन नको घेऊ, ते येणारच नाही. आणि मला फोन केल्याशिवाय ते येणार नाही. तू नको टेन्शन घेऊ, आपण कार्यक्रम करून मोकळा होऊ.
चला मग.
ठीक.
आणि लाईट चालूच ठेवायचा.
नाही तर आता अंधारात कसं करू कुठे?
माहिती आहे मला. चला झोपा.
मस्त. नेमकं काय चालू आहे?
आता कोण आलं असेल?
काय नाही, बघतो तो.
काय बघतो म्हणतोयस काय माहिती. हे बघ ना, मी तुला अरे बाबा थांबा, येतोय तो. मी काय म्हणते, हे बघ ह्याच्यानंतर, अरे बापरे किती परेशान करतोय हा माणूस.
थांब 2 मिनिटं, तुमचा कार्यक्रम अरे बापरे.
काय? छी, जा लवकर काढ दरवाजा.
काय तू काय पागल गिगल आहे का? अर्ध अर्ध बी नाही झालं, काहीच नाही झालं. काय पाहिजे काय?
काय चला ना जेवायला.
इकड जेवायचं
चालू होता का तो?
चालू होतं, जेवता जेवता उठवलं तुम्हाला. भाजीचा घास असा भाजीमध्ये डुबवलं, इथपर्यंत घेऊन गेलं, लगेच बेल वाजवली. काय यार.
आणि कुठून आणलं जेवण तुम्ही?
काय? काही नाही, ते चालला होता आमचा प्लॅन जेवण करायचा, पण म्हटलं तुम्ही आणणार आहे ना जेवायला म्हणून आम्ही जेवलो नाही.
नाही, आपल्याला तिकडे जावं लागेल जेवायला बाहेर.
कुठं? हा ठीक आहे चालते. आमचा विचार चालू होता घरातच जेवायचा, पण तुम्ही म्हणता तर चला मग बाहेर, काय हरकत नाही.
मग चला मग आता.
बाहेर लगेच जायचंय का?
हा चला, येस कपडे चला.
10 मिनिटं थांब ना थोडंसं.
ऐका ना, थोडं एक 5 मिनिट थांबा ना, बाहेर आलो आम्ही.
मी जेवता जेवता समजून घे. तर तुझ्या वहिनीसमोर कसं बोल, थोडंसं ट्राय.
भाऊ, मी काही वाट पाहिली का म्हणे. तुमच्या तुम्ही जेवण करा, नाही तर उपाशी मारा. तुम्हाला मला मला अजिबात बोलायचं नाही, एक शब्द बोलायचं नाही मला मरत.
अरे
अहो ऐका ना तुम्ही.
अरे ऐक ना.
नाही नाही, अजिबात नाही. मला परत हेल्प मागू नको, काहीच करू नको. तुझा आणि माझा काहीच संबंध नाही.
यार, कसं यार?
असं कसं तुमचा मित्र आहे हो? म्हणजे साथ पण देतोय तुमची, उलट पण बोलतोय, मध्येच डिस्टर्ब पण करतोय. मला नाही आवडत हे. जाऊ द्या, मला पण नाही जेवण करायचं.
बरं, मला असं वाटतंय आपण चुकीच्या घरात आलोय.
काय? है ना? चला मग मी बॅग भरते, निघू आपण इथून दुसरीकडे.
हा.
चला चांगल्या ठिकाणी. मला नाही आवडत इथं असं.
बरं थांब, मी त्याला बोलू का दोन शब्द?
एक तर इतक्या दिवसांनी जवळ आलो आणि त्याच्यात हा डिस्टर्ब करतोय. ह्याला एवढं सांगून पण हा असं करतो.
अगं, त्याला काय माहिती आपण काय करतोय काय नाही. तर तो
अरे असं कसं? त्याला काय समजत नाही काय प्रायव्हसी द्यायची न द्यायची?
हा ना यार, मी बी तेच विचार आला की टंग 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 चार वेळेस बेल वाजवायची काय?
तरीच म्हणलं एवढी सोय कसं काय केली बाबा तुमच्या मित्रांनी, काहीतरी दिसतंय मला.
आणि इकडून खिडकी वगैरे उघड, अरे बाप.
बघा म्हणजे हा आता ना त्यांनी तेच केलं आपल्या जवळ इथं
खिडकीतून बघितलं वाटतं त्याने. बघ, मी तुला बोललो होतो ना माझा मित्र कसा आहे म्हणून. हं? असा आहे माझा मित्र. मला सगळं माहित होतं म्हणून तुला बोललो होतो असल्या गोष्टी.
जाऊ. बरं मला ना इथं राहायचंच नाही, मला जेवण पण नाही करायचं. तो एवढा चिडून गेला ना तुमचा मित्र, मला बी येते चिडायला. चला मी बॅग बिग भरते, जाऊ आपण दुसरीकडे.
बस, तू बॅग वगैरे जाईल निघून, जाऊया निघून आपण, चल.
चला.